नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील कॅरी it forward या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Carry forward, C A double R Y carry, F O R W A R D forward. Carry forward म्हणजे पुढे चालू ठेवणे किंवा पुढे नेणे. Trade, T R A D E, trade म्हणजे व्यापार. Approach, A double P R O A C H, approach म्हणजे दृष्टिकोन. Export, E x P O R T, export म्हणजे निर्यात. Proactiveness, P R O A C T I P E N E double S, proactiveness म्हणजे पुढाकार घेण्याची वृत्ती. Rather, R A T H E R, rather म्हणजे उलट किंवा त्याऐवजी. Defensiveness, D E F E N S I V E N E double S, defensiveness म्हणजे बचावात्मक वृत्ती. Comprehensive, C O M P R E H E N S I V E, comprehensive म्हणजे सर्वसमावेशक. Shift, S H I F T S, shifts म्हणजे बदल. Stumbling, S T U M B L I N G, stumbling म्हणजे अडथळा निर्माण करणारा. Interim, I N T E R I M, interim म्हणजे तात्पुरता. Reciprocal, R E C I P R O C A L, reciprocal म्हणजे परस्पर, म्हणजेच एकमेकांस उत्तर देणारा. Tariffs, T A R I double F S, tariffs म्हणजे कर किंवा शुल्क. Agriculture, A ji R I C U L T U R E, agriculture म्हणजे शेती. Stance, S T A N C E, stance म्हणजे भूमिका. Misses, M I double S E S, misses म्हणजे गमावतो किंवा लक्षात घेत नाही. Potential, P O T E N T I A L, potential म्हणजे संभाव्यता किंवा शक्यता. Definitely, D E F I N I T E L Y, definitely म्हणजे नक्कीच. Valued, V A L U E D, valued म्हणजे किमतीचा किंवा महत्त्वाचा. Ecuador, E C U A D O R हे एका देशाचे नाव आहे. Slapped, S L A double P E D, slapped म्हणजे लावला किंवा बसवला. येथे स्लॅप्ड या शब्दाचा अर्थ दंड लावला किंवा दंड बसवला असा होतो. Baseline, B A S E L I N E, baseline म्हणजे मूलभूत स्तर किंवा किमान स्तर. Perception, P E R C E P T I O N, perception म्हणजे समज किंवा धारणा. Reality, R E A L I T Y, reality म्हणजे वास्तव. Bulk, B U L K, bulk म्हणजे मोठ्या प्रमाणात. Doubt, D O U B T, doubt म्हणजे शंका. डाऊट या शब्दाची स्पेलिंग आणि उच्चार थोडासा वेगळा आहे, त्यामुळे हा शब्द थोडासा लक्षात ठेवा. Cost, C O S T, cost म्हणजे किंमत.
Producer, P R O D U C E R, producer म्हणजे उत्पादक. Basically, B A S I C A double L Y, basically म्हणजे मुळात. Grain, G R A I N, grain म्हणजे धान्य. Increasingly, I N C R E A S I N G L Y, increasingly म्हणजे वाढत्या प्रमाणात. Biofuel, B I O F U E L, biofuel म्हणजे जैव इंधन. Feedstock, F double E D S T O C K, feedstock म्हणजे पशुखाद्याचे कच्चे साहित्य. Grappling, G R A double P L I N G, grappling म्हणजे झगडणे. Aggravated, A double G R A V A T E D, aggravated म्हणजे तीव्र झालेला किंवा बिघडलेला. Diversion, D I V E R S I O N, diversion म्हणजे वळविणे किंवा दुसरीकडे वळवणे. Inevitable, I N E V I T A B L E, inevitable म्हणजे अपरिहार्य. अपरिहार्य म्हणजे एखादी गोष्ट आपण करत असतो आणि ती गोष्ट करण्यासाठी आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो, त्याला अपरिहार्य म्हणतात. Elsewhere, E L S E W H E R E, elsewhere म्हणजे इतरत्र. Diversifying, D I V E R S I F Y I N G, diversifying म्हणजे विविधतेकडे वळणे किंवा विस्तारणे. Soared, S O A R E D, soared म्हणजे झपाट्याने वाढले. Frozen shrimps, F R O Z E N, frozen, S H R I M P S, shrimps, frozen shrimps म्हणजे गोठवलेले कोळंबी. Worse, W O R S E, worse म्हणजे अधिक वाईट. Shipment curbs, S H I P M E N T, shipment, C U R B S, curbs, shipment curbs म्हणजे माल पाठवण्यावर निर्बंध. कर्ब्स या शब्दाचा अर्थ निर्बंध असा होतो. Clamped, C L A M P E D, clamped म्हणजे लादले किंवा लागू केले. Slightest, S L I G H T E S T, slightest म्हणजे क्षुल्लक किंवा अगदी थोडासा. Indication, I N D I C A T I O N, indication म्हणजे संकेत किंवा लक्षण. Domestic, D O M E S T I C, domestic म्हणजे देशांतर्गत. Shortfalls, S H O R T F A double L S, shortfalls म्हणजे कमतरता. Refreshing, R E F R E S H I N G, refreshing म्हणजे नवेपणाची जाणीव देणारे किंवा टवटवीत. Departure, T E P A R T U R E, departure म्हणजे बदल किंवा प्रस्थापित गोष्टींपासून वेगळेपणा.
Successfully, S U double C E double S F U double L Y, successfully म्हणजे यशस्वीरित्या. Negotiating, N E G O T I A T I N G, negotiating म्हणजे वाटाघाटी करणे. Access, A double C E double S, access म्हणजे प्रवेश किंवा उपलब्धता. Sea food, S E A F double O D, sea food म्हणजे समुद्रातील अन्न. समुद्रातील अन्न म्हणजे मासे इत्यादी. Processed foods, P R O C E double S E D, processed, F double O D S, foods, processed foods म्हणजे प्रक्रिया केलेले अन्न. आपण जे पॅकिंगच्या वस्तू म्हणजेच पेपर्स ते खातो, तशा प्रकारचे अन्न म्हणजे processed foods. Spices, S P I C E S, spices म्हणजे मसाले. Simultaneously, S I M U L T A N E O U S L Y, simultaneously म्हणजे एकाच वेळी. Salmon, S A L M O N, salmon हा एक समुद्रातील मासा आहे आणि हा पण एक सी फूडचा प्रकार आहे. धन्यवाद.